मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. नृत्य कला, गायन तसेच नाटक, विविध वेशभूषा सादर करत गोंदवले येथे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंगल कार्यालयात दहिवडी येथील अल्टीमेट सक्सेस अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी जल्लोष साजरा करत नाविन्यपूर्ण उपक्रमांची कास धरली आहे. त्याचाच एक भाग म्हणून अकॅडमीचा वार्षिक स्नेहसंमेलन नुकताच मोठ्या उत्साहामध्ये पार पडलाय. या संमेलनात प्रत्येक मुलाचा सहभाग कसा राहील यासाठी विवेक सूर्यवंशी आणि सौ प्रेरणा सूर्यवंशी यांनी प्रयत्न केले. या संमेलनाला विद्यार्थी, पालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या दर्जेदार कला सादरीकरणाला उपस्थितांनी चांगलीच दाद दिली. या स्नेहसंमेलनानिमित्त असे घडवा यशस्वी करिअर या विषयावर पुणे येथील प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय उद्योजक आणि माने ग्रुप ऑफ कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर थर्मोकॉल मॅन रामदास माने यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. स्वराज्य अकॅडमीचे संस्थापक यांनी सुनील काटकर सर यांनी करिअर संधी डिफेन्स क्षेत्रातील या संदर्भात मार्गदर्शन केले. सर्वोदय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जीवन इंगळे गुरुजी यांनी वाचन संस्कृती आणि विद्यार्थ्यांचे राष्ट्रीय कर्तव्य या विषयावरती विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर किरण कारंडे यांनी विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकास बाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संस्थेतर्फे दरवर्षी आदर्श विद्यार्थी पुरस्कार दिला जातो. दोन हजार पंचवीसचा आदर्श विद्यार्थी पुरस्कार पार्थ सूरज सूर्यवंशी या विद्यार्थ्यास ट्रॉफी, सन्मानपत्र, मेडल, शाल, श्रीफळ देऊन प्रदान करण्यात आला. यावेळी इयत्ता दहावीच्या चार विद्यार्थ्यांना बेस्ट स्टुडंट अवॉर्ड म्हणून गौरविण्यात आले. यामध्ये श्रेया अमोल चांगन, शरयू रावसाहेब तरंगे, चैतन्य सुनील जाधव या विद्यार्थ्यांना ट्रॉफी, सन्मानपत्र, मेडल आणि शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. तसंच विविध स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले, ज्यामध्ये अभ्यासातील विविध बक्षिसे, क्रीडा स्पर्धा, वैज्ञानिक प्रकल्प स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, ध्येय लिखाण स्पर्धा या विविध स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी, मेडल, सर्टिफिकेट देऊन गौरविण्यात आले. बेस्ट स्टुडंट अवॉर्ड प्रत्येक वर्गातून एका विद्यार्थ्यास देण्यात आला. इयत्ता आठवी मधून तसेच अन्वी खाडे, इयत्ता नववी मधून वैभवी चांगन आणि ओमकार घोरपडे, इयत्ता अकरावी वैष्णवी डायंगडे आणि इयत्ता बारावी मधून मुस्कान मुलानी या विद्यार्थ्यांना देण्यात आला. स्नेहसंमेलनानिमित्त विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात नृत्य कला, गायन कला आणि नाट्यकलेचे सादरीकरण केले. नृत्यकलेमध्ये सात्विक सूर्यवंशी, त्रिशा हिंगमिरे, इयत्ता नववी मधून भाग्यश्री कुंभार, श्रुतिका शिरतोडे, अनुष्का बरकडे आणि आरती रुपणवर, रोहन कांबळे, राजवीर आहिरे आणि इयत्ता दहावी मधून डान्समध्ये श्रेया चांगन, अनुप्रिता मोहिते, रिया खाडे, चैतन्य जाधव, श्रवण मुळीक, आर्यन इत्यादी विद्यार्थ्यांनी आकर्षक ग्रुप डान्स केला.
सदरच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैष्णवी डायंगडे आणि अन्वी खाडे यांनी केले. रोहन कट्टे, रोहन ओंबासे, निशा डायंगडे, वेदिका मोरे या विद्यार्थ्यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री विवेक सूर्यवंशी सर यांनी केले, तर सौ प्रेरणा सूर्यवंशी मॅडम यांनी आभार मानले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.